भराव वांगे करायसाठी मी असे वांगे कापून घेतलेले, देठ कापलेले, पाण्यात ठेवले. इकडं मसाला भाजून घेतले, शेंगदाणे, कांदा, तीळ, मिरची, खोबरं आणि अद्रक लसूण आणि थोडी साखर. इकडं मी फोडणी द्यायला कांदा टमाटर बारीक कापून घेतला, मसाला झाला आहे बारीक. चला मग तेल टाकले, कढीपत्ता, जिरे, मोहरी, कांदा लाल झाला की लगेच टमाटर टाकून घ्यायचे. टमाटर लाल झालं ना मग त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेते. तिखट मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, गरम मसाला आणि मीठ. हे मिक्स करून झालं ना मग त्याच्यामध्ये मी 5 वांगे सोडते आणि त्यात मसाला केलेला बारीकमध्ये मिक्सरमध्ये तो बारीक मसाला टाकून घेतलेला आहे करून आणि त्याच्यात मिक्स करून घेऊ आपण. तेल सुटूस्तवर मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आता. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेते, ते टाकते. अजून थोडंसं टाकले आणि मग आता मस्तपैकी कुकर लावून टाकू आपण एक शिटीमध्ये. चला मग एक शिटी झालेली आहे, आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.